पांडुरंग संतू शिंदे यांच्या स्मरणार्थ त्यांनी त्यावेळेला सुरुवातीला एक लाख पासष्ट हजार रुपयाची रक्कम या आपल्या सुपण्याच्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये ठेवली होती आणि दरवर्षी त्या रकमेचं जे व्याज येईल त्या व्याजाची कुस्ती दरवर्षी या मैदानात लावावी अशी त्यांनी विनंती केली होती. आणि जी कुस्ती कुणाच्या स्मरणार्थ लावावी तर त्यांनी आपल्या गावातील कैलासवासी बाबूराव कोंडीबा पाटील, कैलासवासी शिवराम गोपाळ गोपाळना पवार, कैलासवासी बाबा कृष्णा शिंदे, कैलासवासी जगन्नाथ बायाजी पाटील, कैलासवासी आकाराम गणपती पाटील, कैलासवासी अनंतरामजी पाटील या सर्वांच्या स्मरणार्थ त्यांनी जी रक्कम एक लाख पासष्ट हजार ठेवलेली आहे त्याच्या व्याजाची कुस्ती या मैदानामध्ये लावावी म्हणून तो माणूस आज गेलेला आहे. पण मरावे पर कीर्ती रुपये उरावे असा या महामानवाला मी आपल्या समस्त या पैलवानांच्या वतीनं त्यांचं वंदन करतो. पुन्हा एकदा जेवढे आपल्या अंगात ताकद आहे तेवढ्या ताकदीने टाळ्या होऊन जाऊ द्या.
धन्यवाद. आणि बाजूने.